आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. नशेत धुंद असलेल्या रशियन जोडप्यानं शिवोलीत धिंगाणा घातल्याचा प्रकार समोर आला. स्थानिकांनी याची माहिती पोलीस आणि 108 रुग्णवाहिकेला दिली. मात्र त्या रशियन पर्यटक महिलेनं पोलिसांसोबत देखील हुज्जत घातली, तसंच वैद्यकीय मदत नाकारली. या घटनेचा स्थानिकांना मनस्ताप सहन करावा लागला.
12 जाले, 1 जाले, 2 जाले का गावार भोंवता तेन्ना
रेंटाक दिले हांकां आनी नांव पळय, नांव कितें अशें आहा ही गाडी.
हॅलो.
आनी ती फॉरेनर आहा.
हॅलो बंटी.
बोवाळ घालता आख्ख्या शिवोलेन.
फाटल्यान उलोवकूच जाणात तुमी.
हॅलो अमित.
I like people. I
आसूं आसूं न्ही, लज आसूं न्ही, तुमचे तुमी पळया.
फोन उखली ना.
एम्बुलन्स सुद्दां येयलेली हांगा तांकां व्हरपाक. ती आयकना, मस्ती करता.
एक न्हू रशियन.
हांगा नर्स आहा, ती सांगता तेणी ड्रग्स घेतला म्हणून.
आता ती जर व्हिडिओ काडटा लोकांक तेजे आपल्या एम्बसीक कितें तरी धाडटा पळय न्हू, आमकां तें पटना कित्याक तेजी भाशा आमकां कळना. ती फाल्यां म्हणटली कितें, ती फाल्यां म्हणटली कितें आमी तेज्या घोवाक मारला म्हणटली. पूण आमी सांगता कितें, तो पडलेलो आनी आमी ताका हेल्प करूंक येयल्या. सो कळ्ळें तुका? We have come here to help her, but I don't know what video she is removing. Yeah, कळ्ळें तुका? या.
Oh, police!
Yeah.
You police station? You police, I ask. You police?
PHC येवपाक रेडी
ना, नार्को टेस्ट सगळे टेस्ट कर आमकां. आमकां आमकां we want clear judgement. आमकां हें नाका, फाल्यां सकाळी कितें, फाल्यां सकाळी अशें जालें नाका कितें बाबा की हेणी मारलो, तेणी मारलो, फाल्यां त्या भुरग्याक घालतले. तो आत्तां बाबडो आसलो.
Ты педофил, понял? Ты педофил и drug dealer. You drug dealer и педофил. Understand? Murder. Hello?
म्हणटा ती रेंट बायक म्हणटा न्हू?
ही rent bike.
Rent bike.
Number GA 03 AG 4677.
number photo मार.
Sir, गाडी व्हरा ही.
ही गाडी डिटॅच कर.
Гарри!
गाडी डिटॅच कर.
Гарри!
प्रायव्हेट गाडी खंय रेंटाक घेवंक शकता ती?
I good now, Гарри.
हो कोण आहा पळय न्हू, हेका पयलो डिटॅच करपाचो. कित्याक कळ्ळें मरे, हे जे कितें वागता पळय न्हू.
हो वायलन्स हांगा आमकां कित्याक त्रास हो?
प्रायव्हेट गाडी रेंटाक दितात, झगड्यो करतात.
Так, а ну-ка, shut up! Я тебе сейчас shut up, да, что? Сан Энтони! Ambulance, understand?
Bring ambulance, bring ambulance.
Убрали руки нахуй! Убрали руки нахуй от меня! Чё? Охуели, что ли? Руки убрали! Юра! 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 Убрали руки нахуй! Чё, хуй?
Go inside. Hospital.
Юра! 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 Убрали руки!
Sit.
फोटे आमी आयकून गेल्या.
हो मातसो फाटीं यो.
Юра! Юра! Юра!
एक कपल, they are Russian. तेच्या भाशेन कळटा की ते रशियन म्हणून. हांगा येवन पयलें कळ्ळें की की ती येवन शॉपार खोट मारता, कितें करता म्हणून हांव रावलो एज अ वॉर्ड मेंबर रावलो. पूण आमी मागीर तिका रिक्वेस्ट केली की बाबा तुका कितें हेल्प, तुका कितें हेल्प जाय जाल्यार आमी कितें एज अ हेल्प म्हणलें तर रावया. पूण ती गाळी सवंक लागली म्हाका. गाळी म्हटलें कित्याक? हांवें म्हटलें तुका हेल्प जाय चलया म्हटलें, चल हेल्प करया, पुलिसाक हेल्प करया जावं एम्बुलन्स.
ती हांगासर कितें पडोन, हांगासर पडोन आसली?
हय, पडलो लागलो तो. पूण तो ओडो जा एम्बुलन्स येना फुडें तेणें चॅक केलें, हात लावंक दिना जाली एम्बुलन्सीक.
पुलिसांकूय हात लावंक दिना.
ट्रॉली हाडली, एम्बुलन्सीची ट्रॉली हाडली, ट्रॉलीत खोट मारली. ट्रॉलीत खोट मारना फुडें म्हाका कळ्ळें की बाबा की हो ओडो आहा म्हणून. आनी म्हणटा प्रायवेट हॉस्पिटलान व्हरया. हांवें म्हटलें फर्स्ट क्लोजस्ट आहा, म्हणलें प्रायवेट हॉस्पिटलान व्हरता म्हणटा ती मरपाची, तो कोणी आसूं तो. सो म्हणलें क्लोज हॉस्पिटल आहा, शिवोलीम हेल्थ सेंटर आहा, म्हणलें ते हेल्थ सेंटरान ताका व्हर आनी ताका म्हणलें चॅकअप कर आनी फुडें कितें ते प्रोसिजर कर. कित्याक एज पर एम्बुलन्स गायडलायन घातलो भितर, आमची आमची जबाबदारी जाली न्हू, आमची जबाबदारी जाली कित्याक बाबा ताका एम्बुलन्सान घातलो आनी येलो. पूण ती आयकना. आतां तूं पळोवंक शकता, तूं मुद्दाम कॅमेरा घुंवळाय, तूं पळोवंक शकता की बाबा ती कितें उलयता, ती खोट्यो मारता पुलिसांचेर, कितें करता. Is not a procedure बाबा, पुलिसांचेर खोटो मारप is wrong. पळय आतां तूं पळय कसो आहा तो, तो कसो वागता तो पळय. आतां तो पुलीस येना फुडें उठलो, कसो उठलो पुलीस येना फुडें? इतलो वगत ताका आमी ट्राय करता उठपाक, उठोवपाक. पुलीस गाडी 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 प्रायवेट गाडी, कोणी प्रायवेट गाडी ती, ती प्रायवेट गाडी कोणी भाड्याक दिली तांकां असली कामां करपाक?
कितें ओवरडोस आहलो?
As per the ambulance person J doctor सांगता तो ओवरडोस आहा.
नर्स सांगताली तो ओवरडोस.
ओवरडोस नर्स सांगता.
नाकाक लायलें तितून तो उठोंक ना.
उठोंक ना.
ते म्हणाली तो ओवरडोस ताका लागून उठना म्हणून. आनी ते हांगा शॉपांचेर
आतां हे लेडीज कॉप्स आहा, मेन कितें आमी जेंट्स ना, लेडीज कॉप्स आहा. शॉपार गेली खोट मारता तिकडे सुपर मार्केटान, मस्तीपणा करून लागली.
मस्तीपणा करताली.
सीसीटीव्ही.
पळय सीसीटीव्हीन कॅप्चर.
भुरग्यांचेर हात उखलले.
भुरग्यांचेर हात उखलता.
आमचेर बाटली सोडून
कस्टमर हांव उबो रावलो, म्हाजेर काडली उदकाची बाटली मारली. हांव don't know. पूण आमी कस्टमराच्या हात मारून गेली.
कस्टमराचेर हात मारलो. मागीर कॅमेरा हांगा एकले गळ्याक धरलो, ते येयलो आसतलो कॅमेरा.
हय, कॅमेरा हय.